सार्वत्रिक लोकसभा निवडणूक लक्षात घेता राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर पक्षबदलाचे वारे जोरात वाहू लागले. भुसावळ तालुक्यातही हे लोण पसरत आहे. वरणगाव येथील माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे समर्थक आणि राष्ट्रवादीच्या 36 कार्यकर्त्यांनी गुरुवारी खासदार तथा भाजपच्या लोकसभेच्या रावेर मतदारसंघाच्या रक्षा खडसे, आमदार संजय सावकारे यांच्या उपस्थितीत भुसावळ येथे सावकारे यांच्या कार्यालयात भाजपात प्रवेश केला आहे. यात वरणगाव शहरातील माजी नगरसेवक सुधाकर जावळे, माजी नगराध्यक्ष अरुणा इंगळे, माजी नगरसेविका रोहिणी जावळे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक किशोर भंगाळे, नागो पाटील, शेतकी संघ संचालक प्रकाश चौधरी, माजी ग्राम सदस्य संदीप सरोदे, महेंद्र सोनवणे, नरेंद्र माळी, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक विनोद झोपे, नीलकंठ सरोदे, सुनील बडे, विकिन भंगाळे, जितेंद्र सपकाळे, शुभम जावळे, मनोज सपकाळे, अश्विन सपकाळे यांसह जवळपास 36 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. मात्र आगामी विधानसभा, स्थानिक नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी राजकीय घडामोडी मानली जाणार आहे. वरणगाव येथे गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी मंत्री एकनाथ खडसे यांची भाजपा पक्षप्रवेशाची चर्चा वाढत असल्याने पक्षातील खडसे समर्थक पदाधिकाऱ्यांनी भुसावळ येथे आमदार संजय सावकारे यांच्या कार्यालयात गुरुवारी रक्षा खडसे, आमदार संजय सावकारे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश केला आहे. जनजागर मराठीसाठी सुमित निकम, भुसावळ.